नमस्कार, आपणा सर्वांच्या एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण सत्यनारायण पूजेचे उखाणे पाहणार आहोत. मायबाप सेवा पवित्र हे कर्म, रावांचे नाव घेते हिंदू हाच खरा धर्म. वसंत ऋतूमध्ये कोकिळ करते गुंजन, रावांसोबत करते मी सत्यनारायणाचे पूजन. गोंड्याचा हार कंदीचे पेढे, रावांचे नाव घेते सत्यनारायणापुढे. सत्यनारायण देवाची राहो सदा कृपादृष्टी, रावांच्या येण्याने सुंदर वाटे सृष्टी. सत्यनारायणला मागते सुख समृद्धी आरोग्य, रावांच्या रूपात मिळाला जीवनसाथी योग्य. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास. बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. फुला इतकीच मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी. सत्यनारायणापुढे दरवळला धूप अगरबत्तीचा सुवास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पूजेसाठी काढली रांगोळी आणि दरवाजाला लावले तोरण, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. थोरा मोठ्यांचा नमस्कार घेतो जोडीने, थोरा मोठ्यांचा नमस्कार घेतो जोडीने, रावांचे नाव घेते सदा आवडीने. नाही नाही म्हणता झाल्या फार चुका, रावांचे नाव घेते वारकरी लावा की थोडा बुक्का. उखाणे तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.